नमस्कार, मी Seema Narode. आज आपण जे थंबनेलवर मी म्हटलं आहे की खोटारडे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कसे खोटारडे आहे याचे एक दोन उदाहरणं आज खरं तर आपण बघणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणात भारत स्वतंत्र झाल्यापासून मुख्यमंत्री कसा असावा याचे आपण उदाहरणं देत होतो, पण मुख्यमंत्री कसा नसावा याचं उदाहरण महाराष्ट्राला मिळालेलं आहे. आपण त्या मुख्यमंत्र्याविषयी खरं तर आज बोलणार आहोत. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आत्तापर्यंत एक वर्ष सत्तेत आले ह्या वेळेसच्या राजकारणात, तसं गेल्या दहा पंधरा वर्षापासून तेच सरकारमध्ये आहेत, वेगळ्या वेगळ्या विषयावर त्यांचं काही ना काही सत्तेत असतंच. पण महाराष्ट्रात ज्या वेळेपासून एक वर्षापासून त्यांची सत्ता आली आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हापासून त्यांनी सगळ्यात मोठे जो जो तीन गोष्टीत खोटारडेपणा केला, जो शेतकऱ्यांसाठी, सामान्य जनतेसाठी, त्याच्याविषयी खरं तर आज आपण बोलणार आहोत. मुख्यमंत्र्यांचा पहिला खोटारडेपणा म्हणजे अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मे महिन्यापासून तर डिसेंबर महिन्यापर्यंत आम्ही मुख्यमंत्री सहाय्यता निधीत पैसे जमा करणार आहोत आणि अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना वाटणार आहोत असं जाहीर आवाहन केलं होतं मुख्यमंत्र्यांनी. मुख्यमंत्री सहाय्यता निधीत पैसे जमा किती झाले? एकशे सहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये. हा आपला आकडा नाहीये, हा माहितीच्या अधिकारात कुणीतरी कागदपत्र जमा करून सरकारकडून काढलेली अधिकृत माहिती आहे. एकशे सहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये जे मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा झाले त्याच्यातले आपल्या खोटारड्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी खर्च किती केले माहिती आहे का? पंच्याहत्तर हजार रुपये हा त्यांनी दिलेला आकडा आहे. आता हा मुख्यमंत्री सहाय्यता निधी कुठून आला होता? तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जनतेने शेतकऱ्यांना मदत करायसाठी दिलेला पैसा होता. कोणी लहान लेकरांनी खाऊचे पैसे दिले होते, काही गरीब दुबळ्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्या म्हणून त्यांना मदत केली होती. हा सगळा निधी गोळा करून आम्ही शेतकऱ्यांना देणार आहे याच्या नावाखाली यांनी इतक्या मोठ्या निधीतले पंच्याहत्तर हजार रुपये तुम्हाला देऊन टाकले. मला तर वाटतं यांनी ना खरं तर मुख्यमंत्री सहाय्यता निधी अतिवृष्टीसाठी शेतकऱ्यांना गोळा करून देणारे असं नावच त्याचं ठेवायला नव्हतं पाहिजे. त्याचं नाव खरं ठेवायला पाहिजे होतं की स्वतःच्या खर्चासाठी जमा केलेला हा निधी आहे किंवा त्यांच्या राजकारणासाठी जमा केलेला निधी. मुख्यमंत्री सहाय्यता निधी म्हणजे पर्सनल मुख्यमंत्री सहाय्यता निधी होतं, हे तुम्हाला आम्हाला आज कळालं. हा लोकांसाठी निधी नाहीये, हा त्यांच्या वैयक्तिक खर्चासाठीचा निधी आहे. दुसरा खर्च म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अजून एक मोठा खोटारडेपणा काय केला, ज्या वेळेला अतिवृष्टी झाली त्यावेळेला पंजाबमध्ये पण अतिवृष्टी झाली, महाराष्ट्रात पण अतिवृष्टी झाली आणि चाळीस पन्नास टक्के जे पंजाबचं अर्थकारण त्याच्यामुळे खराब झालं, पण नव्वद टक्के जमिनी खरडून जाऊन शेतकऱ्यांचं नुकसान झालं महाराष्ट्रातल्या.
पण पंजाब सरकारने त्यांचा अहवाल सादर करून त्यांना जास्तीत जास्त निधी जमा करून दिला, त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत गोळा करून दिली. त्यांचा अहवाल दिल्लीला जाऊन मंजूर होऊन पैसे शेतकऱ्यांना मिळाले. महाराष्ट्रात काय घडलं? महाराष्ट्रात नव्वद टक्के जमिनी खरडून गेल्या, नुकसान झालं, शेती पिकं वाहून गेले, शेतकऱ्यांचे जनावर वाहून गेले. त्याचा अहवाल सरकारने आतापर्यंत केंद्र सरकारला दिलाच नाही. केंद्र सरकारला अहवालच गेला नाही तर शेतकऱ्यांना पैसे कुठून येणार आहे? थोडीफार रक्कम होती, मग एखाद्या शेतकऱ्याला दहा रुपये गेले, एखाद्याला ऐंशी रुपये गेले, एखाद्याला शंभर रुपये गेले. आणि हे राजकारण करताना सांगतात आम्ही शेतकऱ्यांना खूप मोठा निधी दिला, आम्ही शेतकऱ्यांना. पण ह्या सात आठ दिवसात भारताचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांचं स्टेटमेंट आहे की महाराष्ट्राच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं याचा अहवाल आम्हाला महाराष्ट्राकडून अजूनही मिळालेला नाही. म्हणजे इतका मोठा खोटारडेपणा करणारा मुख्यमंत्री आपल्याला मिळाला का नाही? अजून त्यांचं एक तिसरं उदाहरण म्हणजे ज्या वेळेला त्यांचा पूरग्रस्तांच्या शेतकऱ्यांच्या पाहणीसाठीचा दौरा निघाला होता त्यावेळेला तिन्ही एकत्रित झालेलं मिळून जे सरकार आलेले आहे त्या सरकारचे सगळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री वरडू वरडू सांगत होते, आम्ही शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे बत्तीस कोटी रुपये दिले, आम्ही शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे बत्तीस कोटी रुपये दिले. ते एकतीस हजार सहाशे बत्तीस कोटीमधले ॲक्च्युअल शेतकऱ्यांना किती मिळाले, शेतकऱ्यांना किती फायदा झाला, शेतकऱ्यांचं नुकसान किती झालं याचा अहवालच तयार नाही. तर ते एकतीस हजार सहाशे बत्तीस कोटी रुपयाचा हा आकडा खोटारडेपणा नाही येतं काय आहे? म्हणजे यांनी फक्त तुम्हाला आम्हाला रक्कम दाखवली, प्रत्यक्षात शेतकऱ्याला त्याचा काहीही फायदा नाही झाला. आणि याला फक्त मुख्यमंत्री जबाबदार आहे असं नाही, या सगळ्याला आपण सरकार निवडून देणारे जबाबदार आहोत. कारण की यथा प्रजा तथा राजा असतो. आपण असले खोटारडे मुख्यमंत्री निवडून देत राहू, इतकं सगळं झालं, पूरग्रस्त शेतकऱ्यांचं वाटोळ झालं, निधी आणला नाही, मुख्यमंत्री निधी सहायता निधीचे पैसे खाऊन घेतले, तरी तुम्ही आम्ही बावळटपणा करून नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत बीजेपीचे झेंडे घेऊन पळत होतो. मग आपल्याला असंच मुख्यमंत्री बरोबर आहे. आपल्याला जून महिन्यात पाऊस सुरू झाला, अतिवृष्टी झाली, त्यावेळेला हेच देवेंद्र फडणवीस दौऱ्यावर येत होते, त्यावेळेला आपणच यांच्या गाड्या अडून काय म्हणत होतो, आम्हाला मदत कधी देणार आहे? आणि त्यावेळेला हेच मुख्यमंत्री म्हणत होते राजकारण करू नका, आम्हाला पण तुमचं भलंच करायचंय. आणि लगेच सहा महिन्यात आपण सगळं विसरून गेलो. आपण इतके विसरभोळे झालो की त्याच मुख्यमंत्र्याच्या बीजेपी सरकारचे आपण गुणगान गायला लागलो, त्यांच्या सभेला जायला लागलो. आपल्याच गावातला एखादा आपला पाहुणा नातेवाईक निवडणुकीला उभा राहिला तर त्याचा प्रचार करायला लागला. मग आपल्याला आपल्या झालेल्या परिस्थितीची जाणीवच जर नसेल, आपण इतक्या छोट्या छोट्या गोष्टी चार महिन्यात विसरायला लागलो, तर मग आपण या सरकार आपल्याला वापरून घ्यायच्या लायकीचे आपण आहोत. आपल्याला आपल्या दुःखाची जाणीव नाहीये. आपल्याला आपल्या दुःखाची तीव्रता ज्या वेळेला समजल त्यावेळेला अशी सरकार पाडायला तुम्ही शिकाल आणि त्यावेळेला तुम्हाला एखादा चांगला मुख्यमंत्री मिळेल. नाही तर आपण पण झेंडे घेऊन फिरायच्या लायकीचेच. आपलं नुकसान झाल्याशी आपल्याला घेणं नाही, आपले जनावर वाहून गेल्याशी घेणं नाही, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे पैसे खाऊन घेतले तरी आपल्याला असाच मुख्यमंत्री पाहिजे. मला तरी असं वाटतं हा खोटारडा मुख्यमंत्री आपण निवडून दिलेला आहे, तो आपण त्या लायकीचे आहोत.